devendra fadnavis यांनी आज तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आपल्या मित्राला शुभेच्छापर ट्विट केलं आणि या नव्या येऊ घातलेल्या सरकारला अभिनंदन करतानाच पाठिंबाही दर्शवला, पण एक सूचक इशारा सुद्धा दिलाय. तर आता Raj Thackerayंनी आपल्या या पोस्टमध्ये, ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. आज माझे स्नेही आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते श्री devendra fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, याबद्दल त्यांचं अभिनंदन. 2019ला खरं तर ही संधी त्यांना मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि पुढे 2022मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली. असो, पण यावेळेस महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला म्हणण्यापेक्षा devendra fadnavis यांच्या नेतृत्वाला जे प्रचंड अविश्वसनीय बहुमत दिलंय त्याचा या राज्यासाठी, इथल्या मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी तुम्ही योग्य वापर कराल अशी मी आशा करतो. पुढची 5 वर्ष सरकारच्या कुठल्याही चांगल्या उपक्रमांना माझा, माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल. पण सरकार चुकतंय, लोकांना गृहीत धरतंय असं जर जाणवलं तर मात्र विधिमंडळात जरी सध्या शक्य नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर मात्र आम्ही सरकारला त्यांच्या चुकांची जाणीव करून देऊ हे नक्की. मुख्यमंत्री श्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार आणि तसंच भविष्यातील त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शुभेच्छा. raj thackeray. तर अशा शब्दात एक प्रकारे Raj Thackerayंनी फडणवीसांचं कौतुक करतानाच महायुतीच्या सरकारला आपला पाठिंबा दर्शवतानाच एक प्रकारे विधिमंडळात त्यांचा एकही आमदार नसल्याची खंत सुद्धा यातून त्यांनी बोलून दाखवली आहे आणि सरकारला सूचक इशारा सुद्धा दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.